नमस्ते, माझं नाव रवींद्र शिवाजी भोसले, तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आपलं हे जे वांग्याचं पीक आहे, हे तुम्ही कधी लावलेलं आहे?
हे साधारण मार्चमधली लागण आहे.
ओके.
जूनच्या आसपास माल ह्याचं उत्पन्न चालू झालेलं आहे.
आणि आपलं प्रॉडक्ट जे आहे ते तुम्ही कधी वापरलं साधारण?
हे साधारण आता एका महिन्यापूर्वी मी तुमचं टॅमॅटो जिटू टॅमॅटो म्हणून जीवाणू वापरले होते.
बरं.
त्याचा रिझल्ट मला त्यावेळेला जाणवला, छान जाणवला. कारण की फुलाची सेटिंग असेल किंवा मालाची शायनिंग, मालाचं उत्पन्न, त्यासाठी मला त्याचा तुमचं प्रोडक्टचं रिझल्ट भेटलेलं आहे. उन्हाचं प्रमाण भरपूर होतं इथं, त्यामुळे झाडे ट्रेसमध्ये होते.
ओके.
म्हणजे झाडांना काळोखी नव्हती किंवा असं फुल सेटिंग कमी होतं. हे सोडल्यामुळं जीवाणूचं प्रमाण वाढल्यामुळं पानाची काळोखी वाढली, रुंदी वाढली पानाची आणि मला फुल सेटिंग निघाल्यामुळं ऑटोमॅटिक माझा माल वाढला गेला आणि झाडांचा ग्रोथ झाली, काळोखी झाली. पिप्सॉलचं टॅमॅटो मॅजिक मी वापरतो ते, त्यामुळे तो रिझल्ट मला भेटला.
साधारण किती तुमचा फरक पडला असं तुम्हाला वाटतं प्रोडक्शनमध्ये? म्हणजे
मला ते वापरल्यानंतर 15 दिवसापासून मला एक अगदी चांगला रिझल्ट झाला त्याचा. उत्पन्नात वाढ झाली, मला शायनिंग वगैरे असल्यामुळे ते रेट वगैरे माझा चांगला लागला.
हे वांग्याची कुठली व्हरायटी आहे?
हे कुडची म्हणून वांगाची जात आहे.
अच्छा. ही लोकल व्हरायटी आहे का कशी?
हे लोकल व्हरायटी.
अच्छा. तुम्ही किती वर्ष झाले वांगी करता?
हे मी 3 वर्षे झालं सातत्याने वांगी करतो.
आणि तुमचा शेतीचा अनुभव किती आहे?
शेती तशी पहिले आमची द्राक्षे बाग होती, त्यातून द्राक्ष बागाच्या ह्याच्यातून इकडे जरा वळालेलं आहे फळभाजीकडे.
सगळ्यात मोठं चॅलेंज काय आहे तुम्हाला सध्या? म्हणजे शेती करत असताना एक आजूबाजूचं वातावरण बघता, मार्केट.
सगळ्यात मोठं चॅलेंजर म्हणजे निसर्गाचं अनियंत्रित वागणं म्हणूया.
अच्छा.
आणि त्या पुन्हा जमिनीतील जीवाणूची संख्या किंवा कार्बनचे कमतरता, हे त्याचं शेणखतचं प्रमाण कमी असल्यामुळे ह्या बाकी सगळ्या गोष्टीचं चॅलेंज आहे.
अच्छा. तुम्ही कोणाच्या गाईडन्स खाली हे
हे आमचे सल्लागार आमचे तासगावचे मुकुंद पाटील म्हणून आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसार हे केले जातं.
अच्छा. मग हे पूर्ण वांगी तुम्ही त्यांच्या सल्ल्यानुसार करता.
हो, त्यांच्या सल्ल्यानुसार 3 वर्षे जोपर्यंत करतो ते त्यांच्यापासून मुकुंद पाटील सरांचं रेफरन्स आहे, त्यांच्या सल्ल्यानुसार हे करतो.
किती क्षेत्र आहे आपलं?
माझं माळवा 2 एकर आहे, द्राक्षबाग 2 एकर आहे.
अच्छा. मग द्राक्ष अजून चालू आहेत?
नाही, आता परवा मला छाटणी आता 26 तारखेला घेतली.
अच्छा. बरं, वांग्याचं तुमचं उत्पन्नाचा काय अनुभव आहे सांगू शकता का? म्हणजे साधारण एकरी किती, एकरी किंवा 2 एकरी किती टनेज येतं आणि गणित कसं बसतं?
साधारण एकरी 40 टन प्लस माल एंडिंगपर्यंत करतो आम्ही.
दरवर्षी तुम्हाला याच्या आसपास मिळतं?
दरवर्षी. हो, 40 टनाच्या आसपास खालीवर.
अच्छा, आणि रेट कसा मिळतो तुम्हाला बाजारात?
रेट हे 6 महिने चालतं, त्यामुळं अपडाऊन होतो. 100पासनं अगदी 30-40पर्यंत रेट जातो.
पण तुम्ही सॅटिस्फाईड आहात वांग्याच्या शेतीमध्ये?
हो. हो.
तुम्ही शेती व्यतिरिक्त काय करता?
शेती व्यतिरिक्त माझा बिझनेस आहे.
अच्छा, मग तुम्ही शेती आणि बिझनेस दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये करता.
बिझनेस दोन्ही करतो. दोन्ही. हो, दोन्ही करतो.